तुला पोळी मधाची, आठवण ठेव येड्या आईच्या दुधाची, आईच्या दुधाची. कडखांद्यावरी खेळला सवेड्या, दिन रात्र मांडीवरी लोळला सवेड्या. कडखांद्यावरी खेळला सवेड्या, दिन रात्र मांडीवरी लोळला सवेड्या. पुन्हा नाही येणार, पुन्हा नाही येणार घडी आनंदाची, आठवण ठेव येड्या आईच्या दुधाची, आईच्या दुधाची. बायको मिळाली जरी तुला पोळी मधाची, बायको मिळाली जरी तुला पोळी मधाची, आठवण ठेव येड्या आईच्या दुधाची, आईच्या दुधाची. विश्वास अमर आहे माऊलीची माया, बाळा तुझ्या सुखासाठी झिजविली काया. विश्वास अमर आहे माऊलीची माया, बाळा तुझ्या सुखासाठी झिजविली काया. जागा मिळून दिली तुला, जागा मिळून दिली तुला वरच्या पदाची, आठवण ठेव येड्या आईच्या दुधाची, आईच्या दुधाची. बायको मिळाली जरी तुला पोळी मधाची, बायको मिळाली जरी तुला पोळी मधाची, आठवण ठेव येड्या आईच्या दुधाची, आईच्या दुधाची. जन्मदात्या आई बापाला लोटू नको दूर, जीवा त्यांच्या वाटे हुरहुर. जन्मदात्या आई बापाला लोटू नको दूर, जीवा त्यांच्या वाटे हुरहुर. बोलू नको बाळा, बोलू नको बाळा भाषा कुरदाची, आठवण ठेव येड्या आईच्या दुधाची, आईच्या दुधाची. बायको मिळाली जरी तुला पोळी मधाची, बायको मिळाली जरी तुला पोळी मधाची, आठवण ठेव येड्या आईच्या दुधाची, आईच्या दुधाची. म्हातारपणी आई बापाला दूर लोटून.